I uh -huh. बोलता तेव्हा त्याला पण साधू संत बकऱ्या जपलं असा कोणता बकरा कोणी सांगतात राग कोणी सांगते क्रोध कोणी मते मोह कोणी काय कोणता साधू संत हे लाग लाल लोक जपते अरे काय काय गोष्टी अशा सेम आहेत साधू संतांच्या बाबतीमध्ये का जे तेव्हा जी काही पसर आहे ते साधू संतांनी का अशी एकाच गोष्ट अशी एकाच वर्षात त्यालाही बक्षा मी मिलाबाद हिराजी महाराज يلا 그 e r चुकला हे तुम्हाला सांगायचं आहे सगळ नका होता भावन होता भावन तो पुरुष